माहिती असलेली दोन्ही पोरं शरद छडी टांग. बच गया लेकिन पकडा गेला, त्याच्यावर लढतोय शेखर मदने पुण्याचा. कुस्ती गरगर फिरायला लागली. शाहूवाडी केसरीचा मानकरी आणि कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला पैलवान अजित पाटील. कुस्तीचा जाणता, कुठल्या वेळी काय केलं पाहिजे, शांत समय पैलवान, हसत हसत येतो आणि चांगल्या चांगल्याला आसमान दाखवून जातो. त्याचं नाव अजित पाटील सावकर. पोरगा कुठला तर साव्याचा. राहून गेलं थोडक्यात सत्काराच्या मध्ये. 2Gचा मोबाईल झाला, 3G आला. कीपॅडचं गरगर कुस्ती फिरायला लागली. दोघांना समसमान संधी. पंच ही सतर्क, कुस्ती कंट्रोल ठेवा. बाहेर कुस्ती गेली, कुस्ती कंट्रोल. ज्यानं बघितलं त्याला कळलं. बाहेरून छडी टांग लावली आणि अजित पाटील साव्याचा पैलवान विजय झाला. टाळ्याच्या गजरात त्याला स्वागत करा. संपूर्ण महाराष्ट्रावर या गावचं नाव सांगितलं. पोरगा कुठला तर अजित पाटील साव्याचा. महाराष्ट्र केसरी.